आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत येण्यासंदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी आपले दरवाजे बंद असल्याचे म्हटले आहे. परंतु वंचित आघाडीसोबत युतीच्या चर्चेसाठी आपण शेवटपर्यंत तयार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. भाजपमध्ये जाण्याचा निर्णय सुजयनं माझ्याशी चर्चा करून घेतलेला नाही, तो त्याचा वैयक्तिक निर्णय होता. असं असलं तरी त्याच्या विरोधातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार मी करणार नाही, असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे-पाटील यांनी आज स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारीची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. पहिल्या यादीत पवार कन्या सुप्रिया सुळे यांची बारामतीमधून तर सुनील तटकरे यांची रायगड, साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. माढ्याचा तिढा कायम असल्यामुळे माढ्याचा अद्याप निर्णय झाला नाही. कोल्हापूर परिक्षेत्राचे नवे पोलीस महानिरीक्षक म्हणजेच IG doctor Suhas Warke यांनी पदभार घेतल्यानंतर प्रथमच Solapur जिल्ह्याचा दौरा केला. सांगली, कोल्हापूर आणि Solapur जिल्ह्याची हद्द कर्नाटक राज्याला लागून असल्यामुळे या ठिकाणी यापुढे चेकपोस्टवर आता दोन्ही राज्यातील पोलीस एकत्रितपणे ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं वारके यांनी सांगितलं. सेलिब्रेशन महिला दिनाचे सर्वोदय स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल दिनांक 15 ते 18 मार्च 2019 पर्यंत 50% सूट. Crockery, kitchenware, appliances. Sarvodaya Bhandar crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. Phone 272 66 69. Yes news मराठीचा डे आणि नाईट इफेक्ट अत्यंत सुंदर आखीव रेखीव काम केल्यामुळे Solapur चे रेल्वे स्टेशन खऱ्या अर्थानं स्मार्ट बनले आहे. लोकसभा निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येईल तसे निवडणुकीच्या कर्मचाऱ्यांचे टेन्शन वाढू लागले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आता मतदार याद्या अंतिम करून त्या प्रिंट करणे, त्याची छाननी करणे या कामांना वेग आला आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला टक्कर देण्यासाठी तृणमूल काँग्रेसच्या नेत्या आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तोडीस तोड उमेदवार देण्यास सुरुवात केली आहे. ममता बॅनर्जी यांनी मिमी चक्रवर्ती आणि नुसरत जहाँ या दोन अभिनेत्रींना लोकसभेचं तिकीट दिलं आहे. केंद्रीय गुन्हे अन्वेषण अर्थात CBI मध्ये आज बुधवारी 5 नवीन संयुक्त संचालकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये IPS अधिकारी संपत मीना, अनुराग राकेश अग्रवाल, वायोलास चौधरी आणि DC Jain यांची नावे आहेत. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागातर्फे या नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली आहे.
हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.